नमस्कार. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार निपुण भारत अभियान संपूर्ण भारतभर सुरू असून यातील पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी महाराष्ट्र अभियान पाच मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार व माननीय संचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या आदेशान्वये मराठी कृतींचा बुधवार व गणित कृतींचा गुरुवार हे सत्र संपूर्ण राज्यभर सुरू आहे. जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी मार्फत आजचे सत्र मराठी कृतींचा बुधवार या उपक्रमांतर्गत आयोजित वेबिनारमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. या कृती कार्यक्रमातून उद्बोधित करणारे आपले प्रेरणास्थान सन्माननीय श्री सुशील शिवणकर सर, ज्येष्ठ अधिव्याख्याता माननीय दीपा सावंत मॅडम व सर्व टीम, तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय श्री कासार साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय सावंत मॅडम आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते व आजच्या कृती कार्यक्रमाला सुरुवात करते. आजचे सत्र मराठी कृतींचा बुधवारमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी अध्ययन स्तर आठ ते अकरा यावर कृती कार्यक्रम आपण पाहणार आहोत. नमस्कार बालमित्रांनो,
नमस्कार.
आज आपण परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी जोडाक्षरसह तयार झालेली लहान वाक्य विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचन कसं करावं हे पाहणार आहोत. तुम्हाला जोडाक्षरयुक्त शब्द माहिती आहेत का?
हो.
रिदम, तू एखादा सांग शब्द.
स्वागत.
तू सांग.
तिच्या, आमच्या, त्यांच्या.
वा छान. असे जोडाक्षर जोडाक्षरयुक्त शब्द मी या ट्रेमध्ये ठेवलेले आहेत, त्याचं तुम्ही वाचन करून मला दाखवायचे. गणेशा, तू यातला एक शब्द घे.
कर्तव्य.
तू घे रिदम.
बत्ती.
गौरी, तू घे.
स्वागत.
स्वागत. खूप छान. गौरी, मला तू सांग, यामध्ये या शब्दामध्ये कोणते दोन व्यंजन आलेले आहेत?
स आणि व.
स्व आणि व. तुझ्या याच्यामध्ये कोणते दोन व्यंजनाने जोडाक्षर तयार झालेलं आहे?
त आणि त.
दाखव सगळ्यांना. त आणि त. तुझ्याकडे
व आणि य.
व आणि य.
य.
बघा, दोन व्यंजनं आणि एक स्वर यापासून जोडाक्षर तयार होतं. या साहित्याचा वापर करून जोडाक्षरयुक्त शब्द तयार करूया. अ, ग, हे स हे एक आपण व्यंजन घेतलं आणि ट हे व्यंजन घेतलं. या दोन व्यंजनापासून आपण ऑगस्ट हा शब्द जोडाक्षरयुक्त शब्द तयार केलेला आहे. गणेशा, मला या शब्दाचं वाचन करून दाखव.
ऋषी, ऋतू, ऋतू, ऋतुजा, ऋषिराज.
ऋषी, ऋतू, ऋतुजा, ऋषिराज हे जोडाक्षर आहेत का?
नाही.
नाही. ऋ हे जोडाक्षर नाहीये.
नाही.
गणेशा, मला याचं वाचन करून दाखव.
कृषा, कृपा.
कृपा. मग कृ हे जोडाक्षर आहे का?
नाही. ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर हे हे जोडाक्षर आहे का?
हो.
हो. किती जोडाक्षर आले त्याच्यामध्ये?
श
ज्ञ, ज्ञ आणि श्व हे दोन काय आहे? जोडाक्षर आलेले आहे. ओके, छान. मला तुम्ही सोपी वाक्य वाचून दाखवणार का?
हो.
या सोप्या वाक्यातून आपण पुन्हा एकदा विरामचिन्हांची ओळख करून घेऊया. हे वाक्य वाचा.
तो घरी गेला.
तो घरी गेला. यामध्ये कोणतं विरामचिन्ह आलेलं आहे?
पूर्णविराम.
पूर्णविराम हे असं दिसतं. पूर्णविराम असं काढलं जातं. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी पूर्णविराम वापरतात. हे वाक्य वाचून दाखवा.
ढग गरजत होते पण पाऊस नाही.
या वाक्यामध्ये कोणतं विरामचिन्ह वापरलं आहे?
अर्धविराम.
आता अर्धविराम कसं काढतात बघा. अर्धविराम हे असं काढलं जातं. दोन छोटी वाक्य उभ्या नवी अव्ययानी जोडली जातात तेव्हा हे चिन्ह वापरतात. हे वाक्य वाचून दाखवा.
पुढील क्रमांकाचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले.
एक, चार, सात, दहा.
एक, चार, सात, दहा.
आता यामध्ये कोणतं विरामचिन्ह आलं आहे?
अपूर्णविराम.
अपूर्णविराम हा असं लिहिलं जातं, ते असं काढलं जातं. वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्णविराम वापरतात. हे वाक्य वाचा.
स्वरा इकडे ये.
यामध्ये कोणतं विरामचिन्ह वापरलं आहे?
स्वल्पविराम.
आणि पूर्णविराम.
पूर्णविराम.
मग स्वल्पविराम हे असं काढलं जातं किंवा स्वल्पविराम हे असं दिसतं. एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास हे चिन्ह वापरतात किंवा एखाद्याला हाक मारताना किंवा संबोधताना त्याच्या नावापुढे स्वल्पविराम हे वापरतात. हे वाक्य वाचा.
तुझे नाव काय?
कोणतं विरामचिन्ह आलंय?
प्रश्नचिन्ह.
प्रश्नचिन्ह हे असं काढलं जातं. वाक्यात प्रश्न विचारला असेल तर वाक्याच्या शेवटी हे चिन्ह वापरतात. हे वाक्य वाचा.
शाबास, मस्त खेळलास.
यामध्ये कोणतं चिन्ह, विरामचिन्ह वापरलं आहे?
उद्गारवाचक चिन्ह.
उद्गारवाचक चिन्ह. आता उद्गारवाचक चिन्ह हे असं लिहितात. बघा सगळ्यांनी. मनातील भावना व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शेवटी हे चिन्ह वापरतात. हे वाक्य वाचा.
गांधीजींनी चले जाओ घोषणा दिली.
यामध्ये कोणतं विरामचिन्ह वापरलंय?
एकेरी अवतरण चिन्ह.
एकेरी अवतरण चिन्ह. आता एकेरी अवतरण चिन्ह केव्हा येतं माहितीये का? एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा आपलं मत सांगताना एकेरी अवतरण चिन्ह वापरतात. हे वाक्य वाचा.
तो म्हणाला, मी येईन.
यामध्ये कोणतं अवतरण चिन्ह वापरलं आहे?
दुहेरी अवतरण चिन्ह.
दुहेरी अवतरण चिन्ह हे असं काढलं जातं.
विद्यार्थी भांडार.
विद्यार्थी भांडार यामध्ये कोणतं चिन्ह आलेलं आहे?
संयोग चिन्ह.
संयोग चिन्ह हे असं काढलं जातं. दोन शब्द जोडताना संयोग चिन्ह वापरतात. हे वाचा.
तो मुलगा.
तो मुलगा आणि पुढे चिन्ह आहे. हे कोणतं चिन्ह आहे?
अपसरण चिन्ह.
अपसरण चिन्ह हे असं काढलं जातं. वाक्याच्या पुढे तपशील लिहायचं झाल्यास अपसरण चिन्ह वापरतात. हे वाचा.
अहो.
हे कोणतं चिन्ह आहे?
अवग्रह चिन्ह.
अवग्रह चिन्ह हे असं लिहिलं जातं. बघा सगळ्यांनी. एखाद्या वर्णाचा लांब किंवा दीर्घ उच्चार करताना हे चिन्ह वापरले जाते. हे वाचा.
मी खो खो खेळतो.
हे कोणतं चिन्ह आलं आहे?
काकपद चिन्ह.
हा, मग काकपद हे चिन्ह असं लिहिलं जातं. लेखन करताना एखादा राहिलेला शब्द लिहिण्यासाठी काकपद हे वापरलं जातं. आपण जादूच्या टोपीचा खेळ खेळणार आहोत. यासाठी मी दोन गट पाडते. गौरी आणि रिदम यांचा अ गट आणि गणेश आणि अथर्व तुमचा ब गट. गौरी यामध्ये या जादूच्या टोपीमध्ये गौरी वाक्यपट्ट्या टाकेल. त्या वाक्यपट्ट्याचं वाचन तुम्ही करायचं आहे आणि योग्य आकलनासह त्यांना उत्तरं द्यायची आहेत. गौरी, सुरुवात कर.
भांड्यात दही घेतले.
मोठ्याने वाच.
भांड्यात दही घेतले.
गौरी, आता त्याला प्रश्न विचार.
भांड्यात काय होते घेतले? भांड्यात दही घेतले.
दुसरा प्रश्न विचार.
दही दही कळशात घेतले. दही दही भांड्यात घेतले.
छान. दुसरं वाक्यपट्टा टाक.
तनिषला दे.
सूर्याला किरणे होती.
दाखव वाक्य सगळ्यांना.
सूर्याला काय होते?
सूर्याला किरणे होती.
ब गटाने आता वाक्यपट्ट्या टाकायच्या. गौरी,
गप्पा मारत होत्या.
काय मारत होत्या?
गप्पा.
गप्पा. तू काढ टाक. रिदम घे, वाचून दाखव.
ताक पिऊ लागल्या.
काय पिऊ लागल्या?
ताक.
छान. हा परिचित मजकूर इथे दिलेला आहे. दोन ते तीन सोपे शब्द आहेत. जोडाक्षरसह तयार झालेली हे लहान वाक्य आहेत. विरामचिन्ह यामध्ये ठेवलेले आहेत, तर याचं तुम्ही वाचन करायचं आहे. कोण वाचून दाखवेल? आस्था, वाचन कर.
श्यामल, इकडे ये. या झोपाळ्यावर बस. वा, किती छान! श्यामला झोपाळा आवडला.
यामध्ये कोणकोणती विरामचिन्ह आली आहेत?
दुहेरी उद्गारचिन्ह, पूर्णविराम, उद्गारवाचक चिन्ह.
छान. आता आपण परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्यांचं वाचन करूया. गौरी, वाचन कर.
फुलपाखरू फुलपाखरू बघ, फुलपाखरू फुलपाखरू बघ, रंगीत फुलपाखरू बघ, फुलावर रंगीत फुलपाखरू बघ, बागेतील फुल फुलावरील रंगीत फुलपाखरू बघ, शाळेसमोरील बागेत बागेतील फुलावरील रंगीत फुलपाखरू बघ.
मोठ्याने वाच. छान. आता आपण कवितेच्या द्वारे परिचित मजकुराचं वाचन करूया.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे. आता तुझी पाळी मीच देते टाळी, आता तुझी पाळी मीच देते टाळी. फुलं विसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
छान. याचं वाचन करा.
एका एका सरी माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून.
छान. या मजकुराचं वाचन करा. गौरी, तू वाच.
चंदा नावाची मुलगी होती. ती नदीच्या काठावर खेळत होती. खेळता खेळता तिला तहान लागली. नदीच्या काठावर तिला एक झरा दिसला. तर चंदाने घटाघटा पाणी पिऊन टाकले.
छान. यामध्ये कोणकोणती विरामचिन्ह आली आहेत?
गौरी सांग.
पूर्णविराम.
विराम दाखव. हां.
खेळता खेळता या दोन शब्दांमध्ये संयोग चिन्ह आलेलं आहे.
मनीष, या मजकुराचं वाचन कर.
मोती अंगणात खेळत होता. त्याची सावली अंगणात पडली होती.
मजकुराचं वाचन करताना योग्य विरामचिन्ह त्यांचं आकलन करूनच आपल्याला काय करायचंय, वाचन करायचं आहे. तुला आता मी वाचून दाखवते. मोती अंगणात खेळत होता, त्याची सावली अंगणात पडली होती. आता तू अंगणात इथे तू थांबलास, मग जर स्वल्पविराम असेल तरच आपण काय करतो, तिथे थोडंसं थांबतो. पण स्वल्पविराम दिलेला आहे का? नाही. मग आपण काय करायचंय, सलगच त्याचं वाचन करायचंय. त्याची सावली अंगणात पडली होती. पुढे वाच.
मोती पळाला की सावली पळायची पळायची. मोती थांबला की सावली थांबायची. मोतीला खूप मजा वाटली.
छान. याआधी आपण तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्यांचं आपण वाचन केलं. आता आपण तीन ते पाच शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्यांचं आपण वाचन करूया. आस्था, तू ह्या मजकुराचं वाचन कर.
स्वागत हॉलमध्ये कार्यक्रम होता. नेत्र तपासणी होती. तज्ज्ञ मार्गदर्शक होते. आरोग्यविषयक पुस्तके मिळाली.
छान. मनीष, या मजकुराचं वाचन कर.
गावातून ग्रंथदिंडी निघाली. प्रत्येकाच्या हातात पुस्तके होती. प्रत्येकाने घोषणा दिल्या. ग्रंथाचे महत्त्व सांगितले.
छान. आता आपण परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी व जोडाक्षरासह तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह योग्य गतीने आकलनासह वाचन करूया. गणेशा, या मजकुराचं वाचन कर.
आजोबा, या प्राणीसंग्रहालयाचं नाव काय? अरे राजू, हे तर प्रतापसिंह प्राणीसंग्रहालय. अहो आजोबा, तो पहा सिंह. राणी, त्या पिंजऱ्याच्या अगदी जवळ जाऊ नकोस. आजोबा, सिंहाच्या मानेवर काय आहे?
गणेशा, तू वाचन छान केलेस, पण अचूकपणे विरामचिन्हासह आणि योग्य गतीने आणि योग्य आकलनासह उतार्याचं वाचन कसं करावं हे आपण आता पाहूया. आजोबा, ह्या प्राणी संग्रहालयाचं नाव काय? अरे राजू, हे तर प्रतापसिंह प्राणी संग्रहालय. अहो आजोबा, तो पहा सिंह. राणी, त्या पिंजऱ्याच्या अगदी जवळ जाऊ नकोस. आजोबा, सिंहाच्या मानेवर काय आहे? अशा प्रकारे आपण अचूकपणे विरामचिन्हाचा वापर करून योग्य गतीने आकलनासह वाचन केले पाहिजे.
काय रे लवू, तू किती वर्षे ही नाव चालवत आहेस? लवू: नाही साहेब, मी लवूचा जुळा भाऊ अंकुश. गेले पंचवीस वर्षे मिठबाव ते हिंदळे फेऱ्या मारतो बघा. पिंकी, नीट नीट धर हो खांबाला.
मी या मजकुराचं परत वाचन करून दाखवते, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. काय रे लवू, तू किती वर्ष ही नाव चालवत आहेस? लवू नाही साहेब, मी लवूचा जुळा भाऊ अंकुश. गेली पंचवीस वर्ष मिठबाव ते हिंदळे फेऱ्या मारतो बघा. पिंकी, नीट धरो खांबाला. इथे काही वाक्यपट्ट्या ठेवलेले आहेत. या वाक्यांचा एक सुसंगत परिच्छेद तयार होतो. तो पूर्ण होण्यासाठी वाक्यातील रिकाम्या जागी येणारे योग्य पर्याय शोधून वाक्य पुन्हा वाचून दाखवा.
सांस्कृतिक कार्यक्रम कार्यक्रमासाठी टिंबटिंब आले. एक कवी, दोन नर्तक, तीन मल्ल, चार लेखक. मॅडम, ह्या वाक्यामध्ये कुठला शब्द घ्यायचा हे मला समजलं नाही, म्हणून मी दुसरं वाक्य वाचते. त्यांचे टिंबटिंब होते. एक कविता गायन, दोन सादरीकरण, तीन नृत्य. सांस्कृतिक कार्यक्रम कार्यक्रमासाठी नर्तक आले आहे. त्यांचे नृत्य हो होते. प्रत्येकाचा टिंबटिंब छान होता. एक कलाविष्कार, दोन शैली, तीन शरीरयष्टी, चार कविता. प्रत्येकाचा कलाविष्कार छान होता.
मनीष, मला तू सुसंगत परिच्छेद वाचून दाखव.
अजयला टिंबटिंब आवडते. त्याला टिंबटिंब आवडतात. तो आकर्षक टिंबटिंब काढतो. अजयला चित्रकला आवडते. त्याला संकल्पचित्रे आवडतात. तो आकर्षक चित्रे काढतो.
मुलांचा कबड्डीचा खेळ होता. डाव अटीतटीला आला. शेवटच्या चढाईत विजय मिळवला. सर्वांनी जल्लोष केला.
मी पूर्णविराम. मी स्वल्पविराम.
मी अर्धविराम.
मी अपूर्णविराम.
मी प्रश्नचिन्ह.
आजच्या वेबिनारमध्ये कृती कार्यक्रम अंतर्गत मराठी कृतींचा आजचा बुधवार कृतीतून भाषा विकास कृती कार्यक्रमांचे आपल्या सर्वांपर्यंत सादरीकरण करण्याची संधी दिली, त्याबद्दल जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था रत्नागिरी व जिल्हा परिषद रत्नागिरी येथील सर्व सन्माननीय अधिकारी या सर्वांचे मी आभार मानते.